भारत पाकिस्तानचं भांडण व सासु सुनेचं भांडण मिटणार नाही असं म्हणतात. अशी समजदार सून व समजून घेणारी सासू भेटली तर? चाळीस वर्ष वय पार केले बालाजीराव. शेवटी आपल्या ऑफिसमधल्या सं सहकारी संगीतासोबत लग्न केले. संगीता एक अनाथ मुलगी होती. तिने आपल्या काका काकूजवळ सहारा घेतला होता. दुसरी गोष्ट, बालाजीराव यांचा परिवार जास्त मोठा नव्हता. वडिलांचे निधन बालाजीराव लहान असतानाच झालं. आता त्यांच्या परिवारामध्ये बालाजीराव व त्यांच्या बिमार आई होत्या. लग्नानंतर संगीताबाई आपल्या घरचे काम सहज व सोप्या पद्धतीने सांभाळून घेतले. आपल्या सासूबाई शकुंतलाबाई यांचे ते खूप काळजी घेत होत्या. त्यांच्या औषधी व जेवणापर्यंत सगळं वेळेवर. शकुंतलाबाई पण आपल्या सुनेवर खूप खुश होत्या. दोघांचे संबंध वेळेनुसार खूप गोड होत होते गेले. दोघे सासू सून जेवण पण सोबत बसून करायचे व तब्बल एक वर्षानंतर संगीताबाईंनी सांगितले, आता मी आपल्यासोबत जेवायला बसणार नाही. आधी सासू सून एकमेकांसोबत जेवण करायच्या, एकमेकांना कामांमध्ये हातभार लावायच्या. पण आता सासू शकुंतलाबाई आता मदत करू शकत नव्हत्या, कारण त्यांची तब्येत खालावू लागली. म्हणून त्या आता स सूनबाईला मदत करू शकत नव्हत्या. पण सासूबाईंना एक गोष्ट खटकू लागली. माझी सून पहिल्याप्रमाणे माझ्यासोबत जेवायला का बसत नाही? सासू शकुंतलाबाईच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. माझ्याजवळ जेवायला बसणारी माझी सून आता दूर का बसत आहे? माझ्यापासून दूर बसून काहीतरी वेगळे गंमत जम्मत पदार्थ करून तर ती खात नाही. एका संध्याकाळी संगीताने सासू शकुंतलाबाईला जेवण आणून दिले व ती स्वतः थोड्या अंतरावर जेवायला बसली. सूनबाई थोडं ताट आडवं करून खाऊ लागली व सूनबाई जेवणाच्या आधी त्या पांढऱ्या डब्यातले काहीतरी घेतली. ते सासूबाईला शकुंतलाबाईने हळूच बघितले होतं. सासूबाई शकुंतला विचारत विचारात पडल्या. सूनबाई संगीता माझ्यापासून चोरून काय खात आहे? सायंकाळी शकुंतला यांना झोप लागली नाही. त्यांच्या मनात संशय आला. सूनबाई त्या पांढऱ्या डब्यातलं काय खात होती? सासूबाईचे लक्ष त्या पांढऱ्या डब्याकडे जाऊ लागले. काय असेल त्या पांढऱ्या डब्यामध्ये? त्याची चिंता इतकी वाढली की त्या हळूहळू हात पाय थरथर कापत त्या डब्याकडे गेल्या. तो पांढरा डब्बा वर होता. डब्बा खाली उतरवण्यात त्यांचा प्रयत्न केला, पण डब्बा हातातून निसटला. जोराने आवाज आला.
धाडकीन असा आवाज आला. सुनबाई संगीता व मुलगा बालाजीराव स्वयंपाक रूमकडे धाव घेतली. स्वयंपाकघरात पोहोचले. काय आहे? सुनबाईने काळजीने विचारले. सासू शकुंतलाबाईने थोडे हैराण होऊन उत्तर दिले, गोळ्या औषधे खाऊन तोंड कडू पडले. साखर शोधत होते. जेव्हा सासूबाईंनी त्या पांढऱ्या डब्यातले तुकडे तुकडे पदार्थ बघितलं तर ते शिळ्या राहिलेल्या भाकर व चपातीचे तुकडे होते. सुनबाई संगीताने ते पटकन सावरून ठेवले. पण सासूबाई यांच्या मनावर घाव बसला. किती खराब विचार ठेवले होते मी माझ्या मनात. सून संगीता मला जेवणासाठी ताजं ताजं चांगले चांगले स्वादिष्ट जेवायला देते, आपण स्वतः शिळे तुकडे खाते. सुनबाई संगीताने सासूबाईला हसत हसत उत्तर दिले, आई, शिळ्या भाकरीचे चपातीचे कधी कधी उरले ते तुकडे शिल्लक राहिलेले मी बाहेर फेकून न देता कधी कधी खाते. जेवण करते वेळेस बाहेरील घरात कोणी येऊ शकते म्हणून मी थोडं बाजूला बसून खाते, कारण कोणी पाहणार नाही व आगाऊचा संशय घेणार नाही किंवा प्रश्न करणार नाही यासाठी बाजूला बसते. तुम्ही का शिळ्या खाता असं वगैरे वगैरे लोक कसे असतात म्हणून मी बाजूला बसते. सुनबाई संगीताच्या गोष्टी ऐकून सासूबाई शकुंतला यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना त्यांच्या घेतलेल्या संशयाविषयी दुःख झाले. त्या शर्मिंदा झाल्या. आपण किती छोटा विचार केला होता आणि आपलं दुःख डोळ्यातून वाहून टाकले. नंतर मात्र सासूबाई शकुंतला यांना आनंद झाला. मला संगीतासारखी प्रेमळ सून मिळाली. त्या स्वतःला सगळ्यात भाग्यशाली सासू समजू लागल्या. ह्या गोष्टीतून एक लक्षात येते, नात्यागोत्यांमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप मोठी चूक होते, संबंध बिघडू शकतात. परंतु मनापासून प्रेम व समजदारीमुळे प्रत्येक चुकीला दूर केले जाऊ शकते. आत्ता सासू शकुंतला व सूनबाई संगीता यांच्यामध्ये नातं अजून मजबूत व गोड झालं, जे की विश्वासाच्या प्रेमाच्या धाग्याने बांधलं गेलं.
कशी वाटली माझी ही मोडकी तोडकी छोटीशी कहाणी मित्रांनो, नक्की सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.